काय मंडळी, कसे आहे? बरं आहेस ना? अहो असायलाच पाहिजे. आणि कारण की बरं असायला का पाहिजे माहिती का? 50,000 भरून तुम्ही मालक होणार आहे. आणि एवढंच नाही, 12 लाखाला इंडिपेंडेंट row House, इंडिव्हिज्युअल घर, पण अशा झोपडपट्टीमध्ये नसणार आहे. तुमच्यासाठी एक स्वातंत्र्य इंडिपेंडेंट row House, 1000 स्क्वेअर फीटची जागा आणि 400 स्क्वेअर फीटचं बांधकाम असलेले एक स्वातंत्र्य घर. नुसतं टायटल मध्ये किंवा आता तुम्हाला नाही कळणार आहे, त्यासाठी एकच काम करायचंय. मी इन्व्हाइट करतो शाहिद भाऊला. शाहिद भाऊ असणार आपल्या बरोबर आणि आपण तुम्हाला 50,000च्या प्रॉपर्टीचे कसे का मालक होऊ शकतात ही संपूर्ण डिटेल आम्ही दोघं तुम्हाला सांगणार आहे. तर कृपया करून एक विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे हे अजिबात स्किप करून बघू नका. टाइम नसलं तर वेळ काढून हा महत्वाचा व्हिडिओ आहे. खरेदी करायचं ना आपल्याला, 50,000मध्ये मालक व्हायचं ना, आणि 1000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती 12 लाखामध्ये इंडिपेंडेंट बंगलो row House पाहिजे ना आपल्याला. संपूर्ण माहिती घ्या, टायटल बघून कॉल करू नका. ओके, तर व्हिडिओ. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views. आता ह्यांना सगळे लोकच ओळखतात. बघायला गेलं हे पटेल साहेब आहेत, आपल्या बरोबरच असतात. आणि बघायला गेलं आम्ही काय एजंट ब्रोकर नाहीये, बरोबर ना? लोक आम्हाला कसं प्रश्न विचारतात, आम्हाला कसे कॉल करतात माहिती का? अहो तो हडपसर मधला घर आम्हाला दाखवा ना, बंगला दाखवा.
बंगला दाखवा.
आणि कोण काय बोलतो माहिती का? ते चाळी मधलं तो पत्र्याचं घर आम्हाला पाहिजे. अहो मंडळी, हे चाळी मधले, हे झोपडपट्टी मधले, हे सगळं सोडून टाका. आता बघा, व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर हे जे आपलं जे आज जे सांगणार आहे तुम्हाला, ज्या प्रॉपर्टी बद्दल माहिती देणार आहे, त्या बोलण्याच्या अगोदर मंडळी आम्हाला फक्त एवढंच जाणून घ्यायचं की तुम्ही पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात किंवा भारतामधून कुठल्या राज्यातून कुठल्या जिल्ह्यातून बघतात, तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचं. मग त्यानंतर तुम्ही परदेशातून बघत असाल तर तुम्ही ते पण मेसेज करा. जरा थोडं बरं वाटतं मंडळी, एकदम चांगलं वाटतं की आम्हाला पण लोक बघतात राव. अहो मंडळी, तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस रोजचा एक व्हिडिओ 500-7च्या आतमध्ये एक व्हिडिओ आणत असतो. व्हिडिओ नाही, आम्हा दोघांचा जो एक्सपिरियन्स आहे त्याला 30 वर्षाचा एक्सपिरियन्स तो तुमच्यासाठी आणत असतो.
आणि रोज याच्यासाठी आणतो की फक्त तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या आजूबाजूला जेवढे पण लोक असतील किंवा जे पण असतील जे युट्यूबवर सर्च करत असतील की घर, फ्लॅट, जागा, तर त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो की त्यांच्यापर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचावं आणि त्यांना चांगली जागा घेऊन द्यावी, त्यांना घर बनवून द्यावं.
पण आमचा हेतू कमिशन वगैरे कमवायचा नाही.
तुमच्याकडून एक रुपया घ्यायचा नाही
म्हणजे एक रुपया नको, एक रुपयाचा दागिनदार नाहीये, आता पण नाहीये आणि पुढे पण नसणार आहे. मंडळी, जे काय आम्ही सांगतो एक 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 पेपराची माहिती सांगतो मंडळी. आम्हाला लोक म्हणतात, अहो आम्ही स्वतःची तारीफ नाही करणार शाहिद भाऊ, बरोबर ना? आपण तारीफ करून काय चालणार नाही. मंडळी, फक्त एकच एकच वाटतं माहितीये का, तुम्ही थोडंसं लाईक बटन पण दाबवावं आणि चॅनलला जो सबस्क्राईबचा बटन आहे तो कशासाठी दाबवावा माहिती का? आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठीच
की रोजचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर भेटावा.
भेटावा. आणि त्याच्यामध्ये जे असतात ना आमच्या बरोबर जे पाहुणे येतात, बिल्डर्स येतात, वकील लोक येतात, डेव्हलपर लोक येतात आपल्या चॅनलवरती.
डेव्हलपर्स येतात,
आणि पुण्याची जे वाढ होऊ राहिली ना, सामान्य जनता पण येते.
सामान्य जनताही येते.
आणि बघायला गेलं जे पुण्याची वाढ होऊ राहिलेली शाहिद भाऊ, आणि पुणे जे झाली वाढ 60 किलोमीटर झालेले.
वाढ हो नाही, वाढ झाली 60 किलोमीटर. आता तुम्ही तर तुम्हाला जे बाहेरून बघत असतील त्यांना कदाचित अंदाज नसेल, पण जे पुण्यामध्ये राहतात आहे किंवा पुण्याच्या आजूबाजूला राहतात आहे त्यांना 100% या गोष्टीची जाणीव झालेली आहे की पुणे हे किती वाढलेलं आहे
बिलकुल बिलकुल. मंडळी, तुम्ही एकच काम करायचं बघा, व्हिडिओ कुठला पण असू द्या आमचा, जाऊन आहे ना तुम्ही बघू शकता, संपूर्ण माहिती घेऊ शकतात. आज बघा 50,000 मध्ये तुम्ही मालक होऊ शकतात. त्याच्याबद्दल शाहिद भाऊ सांगणार आहे, किलोमीटर पण सांगणार आहे आणि कुठून किती भरतं ते पण सांगा शाहिद भाऊ.
आणि कुठे आहे ते बी सांगणार आहे. आणि तुम्ही हे कसं खरेदी करू शकता, किती दिवसासाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर तुमचा प्लॅनिंग आहे किंवा घर बांधून लगेच राहायचं आहे तर ती जागा योग्य आहे का नाही आहे, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत.
बिलकुल बिलकुल.
सुरुवात जे आपण करू,
आणि मंडळी, थोडासा मोठा व्हिडिओ असणार आहे आजचा, कारण की आज 12 लाखाचं पण घर तुम्हाला द्यायचंय. तुम्हाला द्यायचं म्हणजे दिलंच समजा, पण घ्यायची ताकद असली पाहिजे हो.
घ्यायची ताकद आणि तुमची मेंटॅलिटी आणि इच्छा ही पण असली पाहिजे आणि तुमचा बजेटमध्ये बसलं पाहिजे.
म्हणजे हा, बिलकुल बिलकुल.
या सर्व गोष्टीचा विचार करून,
ना 12 लाखामध्ये साहेब बसतोय. अहो लोक झोपडपट्टीला 30-40 लाख ओतू राहिलेले आणि रेड झोन एरियाचे पावर पट्टी किंवा टॅक्स पावतीवर लोक घेऊ राहिलेले, पण एवढा सुंदर 12 लाखाला घर आलेला आहे, तो सगळ्यांनाच घ्यावा वाटणार आहे. पण मी म्हंटल ना की ताकद पाहिजे, तर तीच ताकद आपल्यामध्ये नाहीये, तीच शक्ती नाहीये. कारण की कुठं तर व्हिडिओ बघा, सांगतो शाहिद बा 50,000च्या जागेबद्दल सांगा तुम्ही.
कारण की आपली जे 100% म्हणजे आता हे जनरेशन जे आहे ते सगळं ऑनलाईन जनरेशन चालू झाल्यामुळं आता जी जनरेशन मधले लोक जे कमी शिकलेले आहेत किंवा त्यांना जास्त माहिती नाही, आता ते या पडावावर आलेले आहेत की त्यांना माहिती आहे की 15 वर्ष आधी जर पुण्यामध्ये आपण वाघोली, खराडी, चंदननगर इथे जागा घेतली असती, 50,000, 1 लाख रुपये, 2 लाख रुपये गुंठा होती, ती घेतली असती.
बरोबर
पण ती पण भरपूर लोक घेऊन फसली. असं नाही की घेतली पाहिजे होते, भरपूर जणांना फसवलं गेलेलं आहे त्या गोष्टीमध्ये.
बरोबर. नाही नाही, आज पण फसतात लोक.
त्यामुळं
घरोघरी पॅम्पलेट येतात, 50,000 रुपये गुंठ्यानी जागा सोडून टाका. त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ जाऊन बघायचा. पण आज 50,000 मध्ये तुम्ही मालक कसे का होणार? शाहिद भाऊ पटापट बोला, कारण की व्हिडिओ लांब झाला तर कोण बघणार नाही हो.
असे काय नाही नाही, जे आपले जे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत आणि ज्यांना विश्वास आहे आपल्यावर 100% ते आमचे व्हिडिओ, तर मला जेवढे फोन आलेले आहेत ते हेच म्हणतात की आम्ही तुमचे सर्व व्हिडिओ बघितले, बघतो आणि याच्या पुढे आम्ही तुमचे व्हिडिओ बघणार आहे, शेवटपर्यंत बघतो, सर्व माहिती घेतो.
आणि शेवटपर्यंत बघतात लोक, शेवटपर्यंत.
आणि ह्याच आधारावर आज आम्ही 101 गुंठे जे आहेत ते बुक केलेले आहेत. आणि आपले चांगले एवढं बाहेरून लोक येऊन सातारा, कराड, कोल्हापूर, मिरज, सांगली, भरपूर महाराष्ट्रातून लांबून लांबून लोकांनी येऊन इथे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, जागा घेतलेली आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
आणि त्यांचं हेच प्लॅनिंग आहे की आपल्याला इथे एक घर बनवायचं आहे, सुंदर फार्म House बनवायचा आहे, कोणाचा राहायचा विचार आहे.
बिलकुल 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 बिलकुल.
तर आपण जे आहे आता ही जी जागा आहे ही 10 लाखा 12 लाखामध्ये जे 1 BHK घर आम्ही तुम्हाला देतो.
नाही नाही, जागा जी आहे 50,000 वाली जागेबद्दल 12 लाखाचं मी उघडतो.
त्यांना चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
50,000ची जागा बोला.
दोन्ही उघडलं तरी एकच आहे, दोन्ही जुळालं तर एकच आहे, तोडलं तरी एकच आहे.
हा एकच आहे.
शेवटी पहिले महत्वाचं आहे की तुम्हाला जागा घेणं महत्वाचं आहे, घर महत्वाचं, जागा घेणं महत्वाचं आहे की जागा असेल तर तुम्ही तिथं 1 BHK, 2 BHK, 3 BHK काही बिल्डिंग बनवू शकता, पण जागाच नसेल तर तुम्ही काय बनवू शकत नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल. महत्वाचा महत्वाचा मुद्दा आहे हो जागाचा. अहो बिलकुल
तर आपला विषय जो आहे 50,000 रुपये भरून, 50,000 रुपये डाऊन पेमेंट भरून तुम्ही जागेचे मालक होणार आहात.
बिलकुल. कारण की खरेदी खत, सातबारा, संमतीपत्र हे सगळं तुमच्या स्वाधीन आहे ना सगळं.
हा, ते पत्र, लाईट, पाणी, रस्ता आणि तुमच्या नावाची एक प्लेट ही जागेवर लावून भेटणार आहे. जागेचा ताबाही तुम्हाला भेटणार आहे. हे फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून 2 वर्षासाठी
बिलकुल. अहो तुम्ही रेंटवर द्या, रेंटवर द्या, गोदाम बनवा, काय पण करा, तुमच्या मालकी हक्काची 1000 स्क्वेअर फीटची जागा आहे, पण टोटल काय त्याचा रेट हो?
टोटल रेट जो आहे 2,50,000 रुपये आहे.
हप्ता पण फेडायला लागतो.
हप्ता फेडायला लागतो ते तुम्हाला 20 महिन्यासाठी आम्ही 0% व्याजदराने हा EMI असणार आहे 10,000 रुपये.
हा बिलकुल बिलकुल. 10,000 काय त्याच्यापेक्षा पण कमी करून टाकू, बरोबर ना?
जसे तुमचे असं हे नाहीये की बँकेचा हप्ता नाहीये की तुम्हाला ते एवढं बँकेत तेवढ्या तारखेला पैसे टाकायचेच आहे, थोडं मागं पुढं होऊ शकतं, ते आपण ऍडजस्ट करू
कारण की बिलकुल बिलकुल. आणि हे जे आणलेलं आहे, एक गरीब चे गरीब माणूस पण सुद्धा ही प्रॉपर्टी खरेदी करू शकतो, त्याच्यासाठी आणलेले.
शकतो आणि आम्ही त्याला देऊ शकतो आणि त्यांना देणार. फक्त तुम्हाला येणं गरजेचं आहे, तुम्हाला साईट व्हिजिट करणं गरजेचं आहे, जागा बघणे गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
असं नाही की आम्ही तुम्हाला दाखवणार नाही आणि पैसे घेणार आणि मग नंतर जागा कुठे आहे पेपर कुठं आहे, लाईट कुठं, पाणी कुठं, हे गोष्टी होणार नाहीयेत. आता सध्याला तुम्ही लवकरात लवकर या, कारण की बुकिंग जे आहे ते भरभराटीने चालू आहे.
चालू झालेली आहे भरपूर.
कारण की भरपूर जागे ऍडव्हर्टायझिंग झालेली आहे, 3-4 ऑफिसेस मधून त्यांचं मार्केटिंग चालू आहे.
बिलकुल बिलकुल
कारण की 2,50,000 रुपयामध्ये एक गुंठा जागा तुम्हाला भेटणार आहे फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट करून 20 महिन्यासाठी तुम्हाला 0% व्याजदराने.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी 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 तुम्ही सुप्याला पण गेलं किंवा मोर गावाला गेलं किंवा केड गावाला गेलं तर तिकडं वेगळेच रेट आहे. हे जे आहे तर मी तुम्हाला सांगतो
एकदम हडपसर पासून फक्त 30 किलोमीटर, यवत रेल्वे स्टेशन पासून फक्त 3 किलोमीटर हे, आणि हायवे पासून हे 7 किलोमीटर आहे.
30 किलोमीटर अंतरावर हडपसर. बघा बघा, हायवे पासून 7 किलोमीटर. मी जे बोलत होतो तेच त्यांनी सगळं सांगितलं. बरं जाऊ द्या, चला 12 लाखाच्या घराबद्दल आपण उजागर करू. शाहिद भाई बोला, 12 लाखाचं घर कसं काय?
मित्रांनो, आपलं आता हे नवीन आपण एक प्रोजेक्ट केलेला आहे 10 एकर मध्ये. त्यामध्ये 3.5 लाख, 4.5 लाख आणि 5.5 लाख रुपये हा 1000 स्क्वेअर फूटचा रेट आहे.
पहिला प्लॉट घ्यायचा
जर पहिले जागा घेणं गरजेचं बंधनकारक आहे. जर तुम्हाला घर बनवायचं आहे, हे बिल्डिंग मधले सोसायटी मधला फ्लॅट नाही आहे 12 लाखामध्ये. हा तुम्हाला इंडिपेंडन्स House 1000 स्क्वेअर फूट मध्ये 400 स्क्वेअर फूटचं बांधकाम करून तुम्हाला भेटणार आहे. सेकंड होम पुण्यास बचाव एकदम बाजूला, हडपसर पासून फक्त 30 किलोमीटर वर तुम्हाला 12 लाखामध्ये एक 1 BHK स्वतःचा तुम्हाला बनवून भेटणार आहे.
एकदम बाजूला.
ह्या संधीचा फायदा सोडू नका, कारण की 0% व्याज दराने तुम्हाला बांधकामही करून भेटणार आहे, जागाही भेटणार आहे. आता भाडे भरणे बास, आता जागेचा हप्ता भरणे चालू.
बघा, पण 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 आपली ऐका शाहिद भाऊ, आपली शक्ती होणार नाही इथं यायला, कारण की लांब आहे ना हे. हे 47 किलोमीटर आहे आपलं, सॉरी 47 जागा आहे.
अहो आता रेल्वे स्टेशन पुण्यापासून
आणि हे जे यवतचे जे आहे हे 43 किलोमीटर आहे पुण्यापासून 43.
आता बस सेवा आहे, ट्रेन आहे, हायवे ST, एकदम तुम्हाला जाण्या येण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही कुठल्याही रोडने, कुठल्याही यांनी मार्गाने, मुंबई पुणा रोड असून दे, सातारा रोड असून दे किंवा सोलापूर रोड असून दे, रिंग रोड झालेला आहे, तुम्ही पोहोचू शकता.
अहो रिंग रोड झालेले साहेब, रिंग रोड झालेले. आणि बघायला गेलं हडपसर पर्यंत शाहिद भाऊ गर्दी आहे, पण त्याच्या पुढे काही गर्दीच दिसत नाही बुवा.
गर्दी आहे.
वाटलंच तर येऊन चेक करा, जावा बघा. आणि आज यवत जे आहे जबरदस्त नाव निघू राहिले.
आजचे गाव उद्याचे शहर झालेले आहे आणि यवत हे ते एकदम पुण्याच्या जवळ असल्यामुळं हे लवकरात लवकर डेव्हलपमेंट होणार आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि तुम्हाला यवत मध्ये रेल्वे स्टेशनच्या बिलकुल बाजूला NA plot पाहिजे तर अगदी 8 लाखामध्ये आहे.
पासून ते 14 लाखापर्यंत NA plots पण अवेलेबल आहे.
हा सुरुवात 14 लाखामध्ये.
सर्व बँक लोन सुविधा आहे त्यामध्ये,
आणि तिथेच एक बाजूला पण आहे बंगलो प्लॉटिंग, फक्त row house प्लॉटिंग फक्त 6 लाख रुपये गुंठ्यानी पण आहे. बघायला गेलं आर झोन प्रॉपर्टी म्हणू शकतात.
आर झोन प्रॉपर्टी मध्ये
मंडळी हे सगळं तुमच्यासाठी आणलेलं आहे. आता लवकर करा, त्वरित करा, कारण की बघा आमचं आता नगर रोडचे व्हिडिओ का टाकत नाही की तिकडे सगळ्या प्रॉपर्ट्या संपल्या हो.
लोकेशन पण दिलेलं आहे. आता
नगर रोडला थोडे प्लॉट आहे,
थोडेच प्लॉट शिल्लक आहेत आणि ते जे रनिंग येतात, ज्यांचे आता ज्यांनी प्लॉट घेतलेले आहेत त्यांचेच पाहुणे येऊन ते जागा घेतलेले आहे, बुकिंग होऊन जातं.
धपाधप बुकिंग, धपाधप बुकिंग.
त्यामुळे आम्ही त्या गोष्टीबद्दल, कारण की तुम्ही येणार आणि ते जागा संपणार आणि तुम्ही विचारणार तो आहे का, तर तो नसणार आहे.
आता शक्तीने नाही, डोकं लावून काम करायला पाहिजे.
विचार जास्त नाही करायचं. विचार कुठं करायचं?
आता डिसिजन घ्यायचं पाहिजे.
डिसिजन घ्यायचं. विचार कुठं की कागदपत्र क्लिअर आहे का नाही ते फक्त बघायचं, बस.
आणि तुमच्या नावावर झालेत का नाही.
झाले का नाही ते बघायचं. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, हे सौदा करून घ्या, एवढंच बोलणार आहे मी तुम्हाला.
आणि साईट व्हिजिट करा.
साईट व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही शाहिद भाऊचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेलं आहे, लोकेशनही दिलेलं आहे.
आणि लोकेशनही दिलेलं आहे.
अजून काय पाहिजे?
ऑफिसचं डायरेक्ट या.
ऑफिसचं डायरेक्ट लोकेशन दिलं. पण ह्यांना फोन करण्याच्या अगोदर एक व्हॉट्सअपला मेसेज करा, शाहिद भाऊ आम्हाला यायचंय, ती जागा बघायची, कारण की लोक येऊ राहिलेले. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. एवढंच नाही की तुमच्यासाठी सगळं आणलेलं आहे, झोपड आणणारच आहे,
आणि याच्या पुढे आणणार आहे. तर व्हिडिओ आपले बघत राहा.
बघत राहावा. आणि झोपडपट्टीचा प्लॅन सोडून टाका राहायचं.
विचार डोक्यातून काढून टाका.
हा, कोणाला सांगितलं असेल ते पण सोडून टाका. थोडस तुम्हाला त्रास होणार आहे पण बिलकुल.
लांब आहे पण सर्व सुविधा आहेत येण्या जाण्यासाठी.
अहो, आपल्या पोरांचं भविष्य बघायला पाहिजे शाहिद भाऊ. आता नवीन नवीन आपले पोरं आहे, आज शिकतात ते, उद्या काय काय नाही तर काय झोपडपट्टीचे संस्कार आपण द्यायचे का पोरांना?
नाही.
अहो, चांगले संस्कार घडले पाहिजे. अहो, म्हणायला पाहिजे वडिलांनी, दादांनी माझ्या हे बंगलो प्लॉट घेतलं होतं माझ्या नावावरती.
आणि आहे.
हा,
अजून पण आहे तो. आणि तिथं तुम्ही सेकंड होम पुण्यापासून जवळ बनवू शकता.
बिलकुल बिलकुल. मंडळी, चला व्हिडिओ मोठा झाला, काही चुकला असेल शब्द छोटा भाऊ बोलून माफ करा, पण एवढं आहे की जे सांगतो ते रोख भाई ठोक मध्ये सांगतो मी आणि सत्य सांगतो मी. फक्त एकच आहे, मी एवढंच विनंती करत राहतो की व्हिडिओ बघत जावा संपूर्ण. ओके. आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर आता तरी करून घ्या, बेल घंटीला पण दाबून घ्या. भेटू आपण पुन्हा. मी कासिम शेख, हे शाहिद पटेल साहेब, आणि ते बघतात ते चॅनल Pune Property View. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.